खोपोलीतील मुस्लिम बेलदार समाजाच्या वतीने रुग्णांना फळांचे वाटप. खोपोली अनेक वर्षापासून विखुरलेला, अशिक्षित व मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह करणारा मुस्लिम बेलदार समाज आपल्या न्याय व हक्कासाठी एकवटला आहे. शहरात हजारोंच्या संख्येने असलेला समाज, परंतु नेतृत्व करण्यास कोण तयार नव्हते. याकरिता याच समाजाचे सुशिक्षित व अभ्यासू पत्रकार तय्यब भाई खान यांनी पुढाकार घेऊन आपला समाज एकत्र केला आहे. समाजातील एकजुटीमध्ये वाढ होण्यासाठी दिनांक ऑक्टोबर 10 रोजी खोपोली नगरपरिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करून वेगळा आदर्श निर्माण केला आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे, खोपोलीचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, काँग्रेस महिला शहर अध्यक्षा रेखाताई जाधव, पत्रकार आकाश जाधव, प्रवीण कोल्हे, मुस्लिम बेलदार समाजाचे अध्यक्ष रौफ खान व सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी येणाऱ्या काळात समाजाला लागणाऱ्या मूलभूत सुविधा, शासकीय योजना व आपल्या न्याय हक्कासाठी समाज एकत्र केला असल्याचे पत्रकार तय्यब भाई खान यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी उपस्थित मान्यवर माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे व पोलीस निरीक्षक सचिन हिरे व रेखाताई जाधव यांनी विखुरलेला समाज एकत्र केल्याने पत्रकार तय्यब भाई खान यांचे कौतुक केले.